नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो suranachi kaam. सुरणाची भाजी फारशी सहसा कोणी आवडीने खात नाही, तर पण अशा प्रकारची जर तुम्ही कापं बनवली तर ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी आवडीने खातात. तर त्याच्यासाठी इथे आज आपण बनवतो suranachi kaam. त्याच्यासाठी जो मसाला लागतो त्याला लावण्यासाठी तो मी तयार करून घेते. इथे कढीपत्ता घेतला आहे थोडा, चार पाच लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. तर हे सगळं या खलबत्त्यामध्ये मी बारीक वाटून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा या वाटून घेऊ शकता, पण असं खलबत्त्यामध्ये जे वाटलेलं असतं त्याची चव खूप छान उतरते या कापांना. तर हे बघा, इथे मी सुरण घेतले, त्याच्यावरचं जे कवर आहे हे सगळं काढून घेतले आणि हे बघा अशा प्रकारचे ट्रायंगल शेपमध्ये मी ते कट करून घेतले. इथे आता आपण याला जे तुकडे केले सुरणाचे कट केले त्याला कोकमाचा आगळ चोळून घेतलो आहे. त्याच्यानंतर जो वाटलेला मसाला आहे तो ह्याला व्यव याला व्यवस्थित चोळून घेतला आहे, जेणे संप सगळ्या का कापांना व्यवस्थित चोळून घेतलं आहे. त्यानंतर हळद टाकली आहे अर्धा चमचा, तिखट लाल तिखट घातले आणि मीठ घातले, ते पण याला व्यवस्थित असं चोळून घेऊन घेतले. हे बघा इथे लाल तिखट आणि मीठ सगळं व्यवस्थित याला मी चोळून एक पाच मिनटं त्याला साईडला ठेवून देणार आहे, जेणेकरून हे मसाले सगळे याच्यामध्ये व्यवस्थित या कापां कापांमध्ये मुरतील आणि सगळ्या कापांना अगदी व्यवस्थित मसाले लागले जातील. याच्यासाठी इथे मी पाच मिनटं साईडला ठेवून दिलं होतं ते. तर आता इथे चिमूटभर मी तांदळाचं पीठ घेतले, थोडासा रवा घेतला आहे, त्याच्या लाल तिखट घेतले, मीठ घेतले. आता हे सगळं एकत्र या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. पाच मिनटानंतर हे बघा इथे या सुर सुरणाच्या कापांमध्ये मसाले छानपैकी मुरलेले आहेत. आणि आता गॅसवरती पॅन तापायला ठेवला आहे, तेल घात गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा इथे हे कापं मी फ्राय करून घेते. या तांदळाच्या पिठाचं कोटिंग लावून इथे मी ही कापं सगळी फ्राय करून घेते एक एक करून. गरम गरम डाळ भात ह्याच्यावरही suranachi kaam खूप छान लागतात. आता एका बाजूने शेकल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने इथे पलटून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी ही खरपूस अशी फ्राय केलेली आहेत, भाजून घेतलेली आहे. तर ही बघा इथे आपली suranachi kaam fry झालेली आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.